हा पूर्ण माझ्या पाठीमागचा जो पार्ट आहे तो एकाच फ्लॅटचा बाल्कनी आहे. नमस्कार पुणेकर, जर पुण्याच्या सेंट्रलला म्हणजे स्वारगेट, पुणे स्टेशन, हडपसर आणि कात्रज याच्या मध्यावरती जर तुम्ही फ्लॅट बघणार असेल तर तुमच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन घेऊन आलेलो आहे उंदरी एरियामध्ये, जो आत्ता न्यू डेव्हलपमेंटमध्ये आहे. ऑलरेडी सर्व पुण्यातील रेप्युटेड स्कूल या ठिकाणी मिळतात. या एरियामध्ये तुम्हाला फक्त फ्लॅटच नाहीये तर खूप मोठं घर मिळणार आहे. 750 कार्पेट एरियापेक्षा जास्त आणि बाल्कनी जवळजवळ 150 स्क्वेअर फीटची एरिया असणारे बाल्कनी सेम फ्लॅट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट आहे जो तुम्हाला समोर पाहत आहे. टोटल 4 बिल्डिंगचा प्रोजेक्ट आहे, ज्यामध्ये ऑलमोस्ट आपलं 80 to 90% काम कंप्लीट झालेलं आहे. पोझिशन तुम्हाला लवकरच भेटणार आहे. तर या प्रोजेक्टचा मी सॅम्पल फ्लॅट दाखवतो. इंटरनॅशनल स्कूल आहे, इंटरनॅशनल स्कूल आहे. ओपन एरिया जो दिसतो या ठिकाणी कमर्शियल मॉलचं काम चालू होणार. तो वेल डेव्हलप एरियामध्ये 753 स्क्वेअर फीट एरियाचा फ्लॅट आज तुम्हाला एकदम अफोर्डेबल प्राइसमध्ये मिळतोय, ज्याचं ॲप्रिसिएशन खूप चांगल्या प्रकारे फ्युचरमध्ये तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. चला पाहूया आता सॅम्पल. तर मी तुम्हाला आता सॅम्पल फ्लॅट दाखवण्यापूर्वी एक बिग बार कार्पेट एरिया किंवा मोठी बाल्कनी असणारा एक रो फ्लॅट दाखवतो. ॲक्च्युअल फ्लॅट आहे. सो हा पण 753 कार्पेट एरिया आहे, पण याची बाल्कनी तुम्हाला जर प्रशस्त बाल्कनी हवी असेल, तुमच्या मुलांना तुमच्या फ्लॅटमध्येच गार्डन बनवून द्यायचं असेल किंवा त्यांना ते या ठिकाणी बाल्कनीमध्येच करायचं असेल, तुमच्यासाठी खूप चांगला ऑप्शन आहे. पाहू शकता इथून बाल्कनी स्टार्ट होते. तो हा पूर्ण माझ्या पाठीमागचा जो पार्ट आहे तो एकाच फ्लॅटचा बाल्कनी आहे. एकदम लॅविश तुम्ही बाल्कनी पाहू शकता, चारी बाजूनी कव्हर केलेली आहे. पूर्ण जेवढं मी वॉक करतोय ही सर्व बाल्कनी स्पेस आहे. तो अशा प्रकारे जी तुम्हाला वॉल दिसते या वॉल पर्यंत बाल्कनी दिलेली आहे. आणि हा पूर्ण जो या ठिकाणी नॅचरल व्ह्यू भेटणार आहे. समोर प्रोजेक्टच्या अमेनिटीज मिळणार आहे, ज्यामध्ये club house, garden, lawn, jogging track, gym अशा सर्व अमेनिटीज तुम्हाला आपल्या प्रोजेक्टमध्ये पाहायला मिळतात. नॅचरल अमेनिटीज, समोर पूर्ण व्ह्यू रिकामा आहे, जो पावसाळ्यामध्ये एकदम ग्रीन व्ह्यू तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतो. तो जर ज्याची रिक्वायरमेंट फर्स्ट फ्लोअरला मोठ्या बाल्कनीची आहे त्यांच्यासाठी हा ऑप्शन आहे. बिगेस्ट बाल्कनी, ज्यामध्ये स्वतःच नॅचरल गार्डन, आर्टिफिशियल गार्डन, किड्ससाठी खेळण्यासाठी या ठिकाणी तुम्ही याचा वापर करू शकता. फर्स्ट फ्लोअरची प्राइस पाहिजे असेल आणि त्यामध्ये जर डिस्काउंट हवा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर आत्ता संपर्क साधा. चला तर आता ॲक्च्युअल फ्लॅट बघूयात. ॲक्च्युअल बिल्डिंग मध्ये आलेलो आहोत. ॲक्च्युअल फ्लॅट आहे, एवढं फिनिशिंग काम झालेलं आहे. तर मी तुम्हाला ॲक्च्युअल फ्लॅट दाखवतो. हा पूर्ण लॉबी स्पेस आहे. एका फ्लोअरला टोटल 7 फ्लॅट आपण देतोय. पैकी 2 2 BHK आहे आणि या साईडला 1 BHK आहे. तर हे 2 2 BHK आणि 1 BHK, 3 फ्लॅटसाठी इथे पूर्ण लॉबी स्पेस आहे.
आता आपण ऍक्च्युअल 2 BHK बघतो, ज्याचा कार्पेट एरिया 753 स्क्वेअर फीट. फ्लॅटला ईस्ट वेस्ट ओपनिंग आहे. 85 to 90% vastu compliant flat आहे. 15.5 बाय 10चा तुमचा लिव्हिंग असणार आहे आणि सगळ्यात मोठी खासियत जी आहे या फ्लॅटची, ती तुम्हाला एकदम लॅविश बाल्कनी. हे सर्व फ्लॅटला तिथे आपण 18.5 बाय 5च्या आहे. बघू शकता, फुल बाल्कनी आहे, ओपन व्ह्यू आहे, वेल डेव्हलप्ड एरिया आहे. पण प्राइस इतरांपेक्षा 10 लाख रुपयांनी कमी आहे जर तुम्ही आपल्या बुकिंग तर. प्राइस साठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओच्या शेवट मी या फ्लॅटची प्राइस सांगणार आहे. सो किचन बघू शकता, एकदम लॅविश किचन आहे. एल शेप मध्ये किचन प्लॅटफॉर्म, दोन नळ टॅप दिलेले आहेत. पिण्यासाठी आणि वापरण्यासाठी वेगळ्या पाण्याची प्रोव्हिजन केलेली आहे. बोथ साइड विंडोज दिलेले आहेत क्रॉस व्हेंटिलेशन साठी. यानंतर तुमचं लॉफ्ट दिलेलं आहे. इन्व्हर्टर आणि बॅटरी बॅकअप साठी लॉफ्ट दिलेला आहे. या तुमच्या मुलांचे स्पेशल रूम, किड्स रूम दिलेले आहे. 10 बाय 12.5. मार्केटमध्ये एवढा मोठा किड्स बेडरूम एवढ्या मोठ्या साईजचे कुठे पाहायला मिळणार नाही. 10 बाय 12.5 ची किड्स बेडरूम आहे. तुमच्या मुलांचा किड्स बेडरूम खूप चांगल्या प्रकारे तुम्ही डेकोरेट करू शकता. या ठिकाणी किड्स बेडरूम साठी कॉमन वॉशरूम आणि या ठिकाणी कॉमन बेसिन. आणि तुम्ही एंट्री करा master bedroom. 10 by 13 size आहे मास्टर बेडरूमची. याच्यासोबत अटॅच वॉशरूम आणि अटॅच बाल्कनी. सो तुम्हाला दोन बाल्कनी मिळतात, एक लिव्हिंगला अटॅच आणि एक तुमच्या मास्टर बेडरूमला. So internal usable carpet area 753 square feet, RERA register, SBI sanction आणि पुणे कॉर्पोरेशन सँक्शन असा हा प्रोजेक्ट. याची प्राइस आहे 65 लाख रुपये. पण तुम्हाला हा फ्लॅट अक्षय तृतीयापर्यंत बुक केल्यानंतर मिळणार आहे सर्व खर्चासहित 53 लाख रुपयेमध्ये. यामध्ये स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन, GST आणि अक्षय तृतीयापर्यंत बुकिंग केल्यास कवर्ड कार पार्किंग सुद्धा यामध्ये इन्क्लूड करून दिलेला आहे. ऑफर मिळवण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या नंबरवर लगेच संपर्क करा, व्हॉट्सअप करा आणि आपली साईट व्हिजिट आत्ताच बुक करा.
आता समोर व्हाईट कलरचं काम चालू आहे आपल्या डी बिल्डिंग आणि बाजूला सी बिल्डिंग आहे.
पोझिशन लवकरच मिळणार आहे तुम्हाला, विथिन इयर मध्ये पोझिशन मिळणार आहे. मोजकेच फ्लॅट शिल्लक आहेत. तर तुम्ही या फ्लॅटचा जर तुम्ही नियरिंग पोझिशन, मोठ्या कार्पेट एरियाचा जर फ्लॅट बघत असेल तर लगेच संपर्क करा, कारण खूप थोडे फ्लॅट या बिल्डिंग मध्ये शिल्लक आहे. एका वर्षाच्या आतमध्ये जर पोझिशन हवं असेल तर लगेच संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा. एकदम मिनिमम डाऊन पेमेंट आणि मॅक्सिमम लोन तुम्हाला या प्रोजेक्टमध्ये मिळणार आहे.